आणि आपल्या सगळ्यांसाठी फिअर रेमेडीज, थोडक्यात आपल्याला भीती दूर करणाऱ्या एक 5 औषध आपण बघणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारची भीती आहे. आपण जी तात्कालिक नेहमीची भीती बघतो त्याच्यापेक्षा वेगवेगळ्या भीती आहेत. म्हणजे काय, तर मिम्युलस, ॲस्पेन, रॉकरोज, चेरी प्लम आणि रेड चेस्टनट ही 5 औषधं आहेत की जी भीती या ग्रुपमध्ये टाकलेली आहेत. तर आपण एक एक औषध आता याच्यातलं बघूया. आपण मिम्युलसबद्दल बोललो होतो की मिम्युलस हे असं औषध आहे की जे स्पेसिफिक किंवा नोन फिअरसाठी देतात. स्पेसिफिक किंवा नोन फिअर्स म्हणजे काय, तर ज्या भीतीला काहीतरी कारण असतं, ज्या भीतीला काहीतरी एक काय म्हणतात ना, ज्याच्याकडे आपण बोट दाखवू शकतो की मला या गोष्टीची भीती वाटते, मला कुत्र्याची भीती वाटते, मला कोळ्याची भीती वाटते, मला झुरळाची भीती वाटते, मला त्या शेजारच्या आमच्या ज्या काय म्हणतात ना त्या मीना टीचर आहेत त्या मीना टीचरची भीती वाटते, त्या मॅथ्सवाल्या, किंवा मला गणिताची भीती वाटते कारण मला गणित जमत नाही, किंवा मला बाकी सगळ्या ठिकाणी मी खूप छान बोलू शकतो पण मला स्टेजवर नेलं किंवा 4 लोकांच्या समोर नेलं की मला तिथे जाऊन भीती वाटायला लागते. एखाद्या स्पेसिफिक गोष्टी जर भीती वाटत असेल तुम्हाला तर त्याला मिम्युलस देता येतं. बाकी सगळं मी हे करतो पण मला विमानात बसून जाण्याची भीती वाटते, मला विमानाची भीती वाटते, ज्या ज्या गोष्टी मला अमक्याची भीती वाटते असं जर तुम्ही सांगू शकत असाल तर तिथे मिम्युलसचा वापर होतो. दुसरी गोष्ट, अनेक लोकांचा स्वभाव थोडासा लाजाळू असतो. त्यांना नवीन माणसं आली किंवा नवीन ठिकाणी गेलं तर ते असे थोडेसे शाय वागतात, कारण त्यांना नवीन ठिकाणी जायची किंवा नवीन ठिकाणाची भीती असते. आपण काय बोलू का, आपण काय बोललो तर लोक आपल्याला नाकारतील का, ह्याची एक भीती असते. अनेक लोकांना आपल्याला नाकारलं जाईल ह्याची एक भीती असते, म्हणून ते पटकन ज्या ठिकाणी त्यांना कम्फर्टेबल नसतात तिथे जायला ते भीतात. अशी पण भीती ही मिम्युलसमध्ये येते. अशी लोकं खूप शाय असतात, टिमिड असतात, ती थोडेसे लाजळू असतात. जे डॉक्टर्स आहेत मित्र, त्यांनी असं ऑब्झर्व केलं असेल की काही मुलं येतात आपल्याकडे औषधाला की जी आईच्या आणि वडिलांच्या मागे मागे असतात, ती फारशी पटकन पुढे येत नाहीत. आणि मग आई वडील सांगतात नाही जरा तुमची ओळख पटली, तुमच्याकडनं काही तुम्ही इंजेक्शन देणार नाही वगैरे असं कळलं की तो येईल, मग एकदम मग एवढा बोलेल की तुम्हाला थांब म्हणायला लागेल. ही टिपिकल माणसं मिम्युलसमधली असतात की ज्यांना एखाद्या व्यक्ती नवीन व्यक्तीची भीती असते, नवीन व्यक्तीशी बोलायला ते थोडेसे कचरतात. आता हा एक प्रश्न 2-3 लोकांनी विचारलाय कॉमेंटमध्ये पण आणि त्या गुगल फॉर्ममध्ये पण विचारलाय. 21 पैकी 3 लोकांनी हाच प्रश्न विचारलाय की फिजिकल गोष्टींवर आपण शारीरिक काही आजारांवर आपण फ्लॉवर रेमेडीज पुष्पौषधी देऊ शकतो का? तर अगदी प्रत्येक गोष्ट काही पुस्तकांमध्ये दिली असं नाही, पण मी माझ्या स्वतःचे काही काय म्हणतात ना ज्याला आपण एक्सपेरिमेंट्स म्हणतो, काही प्रयोग मी करून बघितलाय या गेल्या 15-20 वर्षांमध्ये. आणि मला असं लक्षात आलं की ज्या ॲलर्जिक लोक असतात, काही स्पेसिफिक गोष्टींची ॲलर्जी असते, म्हणजे मला अंड्याची ॲलर्जी आहे समजा, की जरा कुठून काही अंड घेतलं, किंवा आता आजकाल अमेरिकेत जी मुलं राहतात त्यांना पोलनची ॲलर्जी असते. सो पोलन्सची ॲलर्जी असल्यानंतर ते इतकी असते ॲलर्जी की ते भ्यायला लागतात की पोलनचा सीझन आला की त्यांना टेन्शन यायला लागतं की अरे बापरे आता पोलन. हा जो अरे बापरे आहे ना तो मिम्युलसचा आहे.
ज्यांना अंड्याची ॲलर्जी असते ते किंवा नट्सची ॲलर्जी असते, तर ती त्या आया किंवा ती मुलं किंवा ते जे लोक असतात ॲलर्जीवाले, ते तुम्ही काही त्यांना खायला देत की म्हणतात ह्याच्यात अंड बिंड नाही ना, ह्याच्यात ते काही नट्स वगैरे नाहीत ना, काही काजू बिजू घातलेले नाहीत ना, कारण आम्हाला त्याची ॲलर्जी बरं का. आता ही जी भीतीचे जो एक टोन आहे ना माझ्या आवाजातला, तो फार महत्त्वाचा आहे. असं जर कोणी घाबरून तुम्हाला विचारत असेल ना, ह्याच्यात हे नाही ना, त्याच्यात ते नाही ना, त्याचा त्रास होतो का आम्हाला, त्याचं ते नाही ना, नक्की नाही ना, थोडंफार थोडं पण नाही ना, हा जो भीतीचा टोन आहे ना, हा भीती जी आहे ह्याच्यासाठी मिम्युलस आहे. असं जर तुम्हाला कोणी विचारलं, हा त्याचं काय अंडे बिंड नाही ना, नाही काय होतं अंड्याने मला त्रास होतो असा, ह्याच्यामध्ये भीती नाही आहे, मग अशा वेळी मिम्युलसचा उपयोग नाही होणार. जिथे ॲलर्जीची भीती वाटायला लागते आणि ॲलर्जीचे काहीतरी ते ॲलर्जेन्सचे जे अंश आहेत ते आपल्यामध्ये अचानक जातील, नकळत जातील आणि आपल्याला त्रास होईल ह्याची भीती जर वाटत असेल तर अशा पेशंटला समजा आपण मिम्युलस दिलं तर त्यांची ॲलर्जी कमी होते, असं मी प्रयोग करून सिद्ध केलेलं आहे. याचा अर्थ प्रत्येक ॲलर्जिक पेशंटला मिम्युलस दिलं तर त्याचा उपयोग होणार नाही. ॲलर्जीसाठी मिम्युलस नाही आहे, ॲलर्जीची भीती वाटणं या भीतीसाठी मिम्युलस आहे. सो आपण मिम्युलस हे भीतीसाठी घेतोय. स्पेसिफिक गोष्टींची ज्या भीती वाटते, अंड्याची भीती वाटते, कुत्र्याची भीती वाटते, तिथे तिथे मिम्युलस लागतं. सो ही मिम्युलसची निगेटिव्ह बाजू झाली. मिम्युलस दिल्यानंतर स्पेसिफिक गोष्टीबद्दलची भीती ही कमी होते आणि मग काय वाढतं तर धैर्य वाढतं, करेज. सो धैर्य ही मिम्युलसची सकारात्मक बाजू झाली, भीती ही मिम्युलसची नकारात्मक बाजू झाली. सो आपण कायम पॉझिटिव्ह क्वालिटी आणि निगेटिव्ह क्वालिटी यासारख्या बघत राहणार आहोत प्रत्येक औषधाचं. इनफॅक्ट ते स्लाइड जे आहेत त्या त्याच प्रकारे स्लाइड्स तयार केलेल्या आहेत की रिलीव्ह म्हणजे काय, तर कुठल्या निगेटिव्ह गोष्टी की ज्या मिम्युलस दिल्याने कमी होतात, आणि ॲड्स म्हणजे कुठल्या पॉझिटिव्ह, कुठल्या सकारात्मक गोष्टी आहेत की ज्या मिम्युलस दिल्यामुळे वाढीला लागतात तुमच्यामध्ये किंवा पेशंटमध्ये. असंच आपण प्रत्येक औषध आपण असंच बघणार आहोत, कारण हेच लक्षात ठेवायला लागतं का ते मी तुम्हाला नंतर सांगेन, असंच का लक्षात ठेवायचं ते. सो मिम्युलस अशा लोकांसाठी होतं ज्यांना स्पेसिफिक गोष्टीची भीती वाटते. पण काही वेळा आपल्याला नुसतीच भीती वाटते आणि आपल्याला विचारलं ना की का बाबा भीती वाटते, तर त्याला काही कारण नसतं, नाही माहीत नाही, असं अचानक अस्वस्थ व्हायला लागलं, अचानक काहीतरी धडधड वाढली, अचानक असं वाटलं की काहीतरी होणार आहे. सगळं चांगलं चाललेलं असतं बरं का, म्हणजे छान सूर्यप्रकाश असतो, मळब बिळब नसतं, काही नाही, पण ह्यांना अचानक भीती वाटायला लागते. अशा भीतींसाठी ॲस्पेन औषध आहे. अचानक रात्री 2 वाजता <coughs> जाग येते, एकदम काहीतरी असं धडधडायला लागतं, कसं नुसतं होतं, असं वाटतं की काहीतरी घडणार आहे, आज काहीतरी वाईट येणार आहे कुठून तरी. मग तो फोन आला तरी असं वाटायला लागतं अरे बापरे काहीतरी वाईट घडलंय का. ही जी भीती आहे की काहीतरी वाईट घडणार आहे, काहीतरी काहीतरी, त्याला स्पेसिफिक गोष्ट नाही, काहीतरी काहीतरी वाईट घडणार आहे, काहीतरी होणार आहे, काहीतरी असं काहीतरी वाटतंय बाबा मला की आज काहीतरी कुठून तरी काहीतरी न्यूज येणार आहे. ही जी अवस्था आहे त्याला ॲस्पेन देतो आपण. ॲस्पेन नावाचं औषध आहे जिथे सडन आणि कॉजलेस फिअर्स, सडन आणि कॉजलेस, कॉजलेस म्हणजे ज्याला काही कारण नाही आहे पण अकारण भीती वाटते. जिथे कारण आहे तिथे मिम्युलस, जिथे कारण नाही तिथे ॲस्पेन.
आणि ॲप्रिहेन्शन म्हणजे मला अगदी तुम्हाला एक साधं हे सांगू का उदाहरण, आपल्या प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये कुठलं ना कुठलं तरी कार्य बघितलेलं आहे. सो आपण सगळं ठरवलं असतं बरं का, म्हणजे अगदी सकाळी कोण ते केक कोण आणून देणार, ते त्याचं अन्न कोण आणून देणार आहे, मग ते वेफर्स कोण आणणार आहे, फुगे कोण लावणार आहे, एक काहीतरी घरी वाढदिवसाची पार्टी असते, हे सगळं अरेंज केलेलं असतं. आपण ते सगळ्यांना फोन करतो संध्याकाळी की उद्या या बरं का, बरोबर वेळेत या, तुम्ही 9 वाजता या, तुम्ही 10 वाजता या. ते भांडी घासणाऱ्या बाई असतात त्यांना सांगितलेलं असतं 1 वाजता या, जेणेकरून सगळे गेले की ती सगळी भांडी घासून होतील. पण तरीही रात्री किंवा सकाळी उठल्यानंतर असं एक धडधड असते की सगळं होईल ना व्यवस्थित, काहीतरी होणार नाही ना, ती ॲस्पेन. आदल्या दिवशी जी धडधड असते ना, किंवा त्या विजाच्या इंटरव्ह्यूला जायला जी धडधड वाटते ना, विजाच्या वेळी तर दोन्ही लागतं, कारण त्या माणसाची पण भीती वाटते, विजावाल्या आतल्या माणसाची, ती मिमिलस, पण काहीतरी होईल ना, सगळं घेतलं ना, व्यवस्थित होईल ना, काही प्रॉब्लेम नाही येणार, काहीतरी होणार नाही ना, ही जी भीती आहे ती ॲस्पेन. सो हे झालं ॲस्पेनचे निगेटिव्ह क्वालिटीज. पॉझिटिव्ह क्वालिटी पुन्हा तेच धैर्य, की ॲस्पेन दिल्यानंतर या सगळ्या या प्रकारच्या ज्या भीती असतात त्या भीतीच्या अगेन्स्ट एक धैर्य निर्माण होतं आणि त्या माणसाला उपयोग होतो. सो आपण दोन औषधं बघितली, एक मिम्युलस बघितलं ज्याच्यामध्ये सकारण भीती होती, कारणाने भीती होती. एक ॲस्पेन बघितलं त्याच्यामध्ये अकारण भीती होती, काही कारण नसताना उगीच काहीतरी वाटणं, भीती वाटणं असं होतं. तिसरी रेमेडी आहे, तिसरं औषध आहे ते रॉक रोज. रॉक रोजमध्ये अकारण आणि सकारण अशा दोन्ही प्रकारच्या भीती असतात. मग आता तुम्ही म्हणाल हे बरं आहे, अकारण भीतीसाठी मिम्युलस दिलं, सकारण नाही, अकारण भीतीसाठी ॲस्पेन दिलं, सकारण भीतीसाठी मिम्युलस दिलं. आता तुम्ही म्हणता एक औषध आहे त्याच्यामध्ये दोन्ही आहेत, मग ते कशाला ती दोन्ही काढली? तर रॉकरोज फक्त दोन्ही नाही आहे, रॉकरोजची भीती ही तीव्र स्वरूपाची आहे. आता तीव्र स्वरूपाची भीती असेल तर त्याला रॉकरोज द्यायचं, मग ती सकारण असो अकारण असो. आता याच्यामध्ये फरक काय, तर तुम्हाला एक उदाहरण देतो की एक प्रसंग सांगतो, त्याप्रमाणे तुम्हाला कळेल की हे काय. आमच्या घरी कुत्रं आहे, मागच्या एका व्हिडिओमध्ये ते भुंकलं पण आहे आणि ते आत्ता सुद्धा भुंकू शकतं. सो आमच्याकडे जे कुत्रं आहे त्याला अनेक लोक घाबरतात. सो अशी काही माझे मित्र आहेत की जे नुसते मला सांगतात, अरे ती बांधलंय ना त्याला, हां, आणि मग बांधलंय म्हटल्यानंतर ते एकदम बिनधोक आत येतात, ते मिम्युलस. त्यांना कुत्र्याची भीती वाटते पण एका लिमिटपर्यंत. पण असे काही माझे मित्र आहेत की जे माझ्याकडे येतच नाहीत. तुम्ही बांधा नका बांधू सोडून द्या, ते म्हणतात नाही, कुत्र्याची आम्हाला एवढी भीती वाटते की आम्ही जातच नाही त्या लोकांकडे. हे रॉकरोज, तीव्र स्वरूपाची भीती. म्हणजे ज्या रस्त्याला कुत्री असतात त्या रस्त्याला ते जात नाही, ते लॉंगकट घेऊन जातील, ते 2 किलोमीटर इकडे जातील पण इकडे जाणार नाहीत या रस्त्याने, कारण तिथे कुत्री असतात, ती मागे लागतात. सो ज्यांना प्रचंड भीती वाटते एखाद्या गोष्टीची, म्हणजे अगदी गंमत सांगू का, एखादा समजा मिम्युलस असेल ना, तर त्याची भीती तुम्हाला त्याच्याकडे बघून कळते की अरे बहुतेक भीती वाटते बरं का. आणि जर पलीकडच्या खोलीत कोणतरी रॉकरोज असेल ना आणि त्याला समजा झुरळाची भीती वाटत असेल त्याला किंवा तिला, आणि समजा तिथे झुरळ आलं तर ती भीती इथे ऐकू येते आपल्याला <laughs> कारण ते इतक्या जोरात किंचाळतात. ही जशी त्या क्लिपार्टमधली बाई जशी एकदम आरडाओरडा करून एकदम सगळा तिचं तंतरली आहे ना, तर तसा सगळा प्रकार सुरू होतो रॉकरोजचा. सो अत्यंत तीव्र स्वरूपाची भीती जर असेल तर ह्याचा मुळीच विचार करू नका की ती अकारण आहे का सकारण आहे, त्याला रॉकरोज द्या. सो टिपिकली ज्यांची बोबडी वळते स्टेजवर गेल्यानंतर, किंवा ज्यांना एखाद्या विजाच्या इंटरव्ह्यूला किंवा कुठल्या तरी वायवा आपली परीक्षा असायची, ओरल एक्झामिनेशन, आणि तिथे गेल्यानंतर इतकी बोबडी वळायची की काही शब्दच फुटत नाही, म्हणजे मला काही कळतच नाही आहे, हे सगळे रॉकरोजचे पेशंट्स, कारण त्यांना खूप तीव्र स्वरूपाची भीती वाटते. थोडक्यात पॅनिक, टेरर. एक साधा विचार करा, आपण हायवेने चाललो आणि अचानक समोर दोन गाड्या धाडकन एकमेकांवर आदळल्या आणि पार तिथल्या गाड्यांचा चेंदामेंदा झाला, त्याच्यानंतर आपण खूप वेळ आपल्याला धडधडत राहतं. हे रॉकरोज, कारण अचानक प्रचंड टेरराइज्ड हे होतं. मी गंमत सांगतो, आम्ही आमच्या एका मित्राला भेटायला ठाण्याला गेलो होतो आणि येताना थोडासा पावसाळी हवा होती, पाऊस पडलेला होता एक्सप्रेसवेवर, आणि एक समोरचा ट्रक अचानक थांबला आणि तो त्याने ब्रेक दाबला आणि ब्रेक दाबल्यानंतर आम्ही नॉर्मल आमच्या लेनी चाललो होतो, पण तो ब्रेक दाबल्यानंतर तो ट्रक अख्खा फिरला आणि तो अक्षरशः आमच्या कारच्या अत्यंत जवळून, आम्ही आता थोडा जरा जरा हल्ला असता तर ते आम्हाला घेऊन गेला असता कुठेतरी. त्याच्यानंतर आम्ही सरळ सगळ्यांनी ठरवून गाडी बाजूला घेतली, शांतपणे तिथे तो काय फूड मॉल होता तिथे थांबलो, नुसते बसून राहिलो खूप वेळ, सगळ्यांची धडधड थांबली, त्याच्यानंतर नमस्कार केला एकदा आणि निघालो. ही जी अवस्था आहे ती रॉकरोजची अवस्था आहे. टेरर, पॅनिक, अत्यंत भीतीदायक अवस्था. कशाचाही विचार नाही केला की हे स्पेसिफिक का नॉन स्पेसिफिक आहे, ती रॉकरोजची भीती, कारण ती खूप तीव्र होती. आता ही तात्पुरती असते, त्याला रॉकरोज देता येतं, पण अशाही अवस्थेमध्ये रॉकरोज उपयोगी पडतं जिथे या प्रकारचा धक्का बसल्यानंतर खूप काही काळ, काही दिवस, काही महिने जर त्याचा इफेक्ट राहिला तर त्यालाही रॉकरोजनी बरं वाटतं. तसं एक उदाहरण सांगतो. भुज नावाचं एक गाव आहे आपल्याकडे आणि त्या भुजमध्ये भूकंप झाला 26 जानेवारीला, बहुतेक रात्री अपरात्री तो भूकंप झाला. त्या गावामध्ये सगळी याची घरं होती मातीची, ती पडली आणि त्याच्यात खूप लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडली. त्यानंतर वर्षभरानंतर एका न्यूज चॅनलने तिथे एक इंटरव्ह्यू घेतला लोकांचा की त्यांना आता सिमेंटची घरं बांधून दिली होती सरकारने. तर त्यांनी विचारलं की आता तुम्ही सेफ वाटता का तुम्हाला? तर ते म्हणले नाही, जरी सिमेंटची घरं बांधली असती तरी रात्री आम्हाला अजूनही भीती वाटते की हे पण घर पडेल, पुन्हा भूकंप येईल, पुन्हा घर पडेल. वर्ष झालं तरी त्यांची भीती संपलेली नव्हती. ही क्रॉनिक भीती, क्रॉनिक इफेक्ट्स ऑफ टेरर, याच्यासाठी पण रॉकरोज देत आहेत. सो रॉकरोज मिम्युलस स्पेसिफिक फिअरसाठी, नॉन स्पेसिफिक फिअरसाठी ॲस्पेन, आणि जिथे तीव्र स्वरूपाची भीती आहे, जिथे टेरर, पॅनिक या लेवलची भीती आहे, तिथे रॉकरोज.
पुन्हा तेच पॉझिटिव्ह क्वालिटी काय, धैर्य. काय त्यांना लागतं दुसरं, धैर्यच लागतं ना द्यायला. सो अशा वेळी रॉकरोज दिलं की त्या स्वरूपाच्या भीतीच्या अगेन्स्ट एक धैर्य निर्माण होतं आणि मग ती भीती कमी होते. आत्तापर्यंत जे आपण तीन औषधं बघितली ती तीन औषधं ज्याला आपण खरंच भीती म्हणतो अशा भीतीसाठी होती. पण हे जे चेरी प्लम औषध आहे ना, मी चेरी प्लमबद्दल तुम्हाला एका पुढच्या एपिसोडमध्ये काहीतरी अजून सांगेन ना, कारण माझा विश्वास जो बसला तो सिरॅटो आणि चेरी प्लम या दोन औषधांच्या उपयोगांमुळे माझा पुष्पौषधींवर विश्वास बसला. पण ते पुढच्या वेळेला, कारण आता थोडासा वेळ कमी पडतोय आपल्याला. चेरी प्लम हे औषध ज्यांना खूप राग येतो ना त्यांच्यासाठी आहे. मग तुम्ही म्हणाल हे भीतीमय कशात टाकलंय, तर राग ज्यांना येतो आणि आपण रागामध्ये काहीतरी करून बसू अशी ज्यांना भीती वाटते त्या भीतीसाठी चेरी प्लम आहे. आणि फक्त रागच नाही, अशा कुठल्याही गोष्टी ज्याच्यावर आपला आपल्यावरचा संयम सुटेल त्या संयमासाठी चेरी प्लम आहे. सो संयम सुटेल ह्याची भीती वाटणं ह्याच्यासाठी चेरी प्लम आहे. संयम ज्यांना द्यायचा आहे, ज्यांना एखाद्या गोष्टीचा स्वतःवरचा कंट्रोल द्यायचा आहे, आपल्या भावनांवरचा आपल्या वर्तणुकीवरचा कंट्रोल द्यायचा आहे, त्या सगळ्यांना चेरी प्लमचा उपयोग होतो. तुम्ही जर माझ्या समोर असता तर मी तुम्हाला विचारलं असतं, आत्ता मी तुम्हाला विचारणारच आहे, पण तुम्हाला विचारलं असतं आता तुम्हीच मला सांगा की चेरी प्लमचा तुम्ही कोणाकोणावर उपयोग करणार आहात. आपण एक 2 मिनिटं थांबूया, तुमचा तुम्ही विचार करा. तुम्हाला मी एक कीवर्ड दिलाय. चेरी प्लमची पॉझिटिव्ह क्वालिटी अशी आहे की तो तुम्हाला संयम देतो. एखाद्या गोष्टी स्वतःवरचा कंट्रोल चेरी प्लममुळे तुम्हाला मिळतो. आणि चेरी प्लमची निगेटिव्ह क्वालिटी अशी आहे की एखाद्या गोष्टीवरचा कंट्रोल सुटणं ह्याची भीती वाटणं, की माझा माझ्यावर कंट्रोल राहणार नाही आणि काहीतरी अशी गोष्ट मी करून बसेन की जे मला नंतर ज्याच्यावर पश्चाताप होईल, अशा गोष्टींसाठी चेरी प्लम आपण देतो. मग आता मला तुम्हीच सांगा, तुम्हीच विचार करा की आपल्याला चेरी प्लम कुठे कुठे वापरता येईल. 1-2 मिनिटं विचार करा, सांगतो. आपल्यापैकी अनेक लोकांना वजन कमी करायचं आहे, जसे माझ्यासारखी अशी जी लोकं आहेत की ज्यांना वजन कमी करायचं आहे, पण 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 त्यांचं वजन कमी होत नाही, कारण समोर जर केक दिसला, समोर जर काहीतरी काजू कतली दिसली, समोर जर पनीरची भाजी दिसली, समोर जर पिझ्झा दिसला, समोर जर बर्गर दिसला, समोर जर काय थम्सअप दिसलं, तर त्यांचा स्वतःवर कंट्रोल राहत नाही. एवढं सगळं समोर ठेवलेलं असताना साधा माझ्यावरचा कंट्रोलच राहत नाही आणि मग मी ते खायला लागतो. अशा लोकांना जर चेरी प्लम दिलं तर ते बारीक होणार नाहीत, पण त्यांना एवढं नक्की लक्षात येईल की आपण हे खायला नकोय, आणि ते नाही खाल्लं तर कदाचित बारीक होतील सुद्धा. थोडक्यात काय, तर माझा माझ्या रागावर कंट्रोल राहत नाही. मी अमुक एक बरेच वेळा असा प्रॉब्लेम की एखादा आपला ग्रुप असतो की ज्या ग्रुपमधली एखादी व्यक्ती आपल्याला सतत आपल्याला सतत चिडवत असते, एखाद्या गोष्टीवरनं आपल्याला राग यायला प्रवृत्त करत असते आणि आपल्याला शक्यतो रागवायचं नसतं, कारण उगीचच ते रंगाचा बेरंग होत असतो. सो नेमकी एखाद्या लग्न समारंभामध्ये तीच व्यक्ती आपल्यासमोर येणार असते आणि अशा वेळी आपल्याला असं वाटतं नेमकं जर आता आपण चिडलो आणि काहीतरी बोललो अदवा तदवा त्या व्यक्तीला तर उगीच सगळ्या लग्न समारंभाचा सगळा विचका होईल. अशा वेळी जर चेरीप्लम घेतलं तर आपल्याला तो थोडासा कंट्रोल ठेवायला मदत होते. सो आपल्या रागावरचा, आपल्या भावनांवरचा, आपल्या अश्रूंवरचा, आपल्या खाण्यावरचा, आपल्या पिण्यावरचा असा जर कुठलाही संयम हवा असेल, कंट्रोल हवा असेल, आपल्याला जर त्याच्यावर कंट्रोल जर आपल्याला कमी पडत असेल आणि तो जर द्यायचा असेल तर चेरीप्लम हेच औषध. सो जिथे आपल्याला भीती वाटते की काहीतरी आपण करून बसू जेणेकरून आपल्याला त्याच्यावर नंतर पश्चाताप होईल, या भीतीसाठी चेरीप्लम आहे. सो आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला जिथे जिथे असं वाटतं की इथे कंट्रोल यायला हवा आहे किंवा इथे सगळं करून मी बरेच वेळा आपल्याला असे एक भीती असते की आपण एखादी व्यक्ती असते की जी आपल्याकडनं बातम्या काढण्यात खूप पटाईत असते आणि आपण त्याला भेटायला जाताना आपल्याला लक्षात येतं की अरे ह्याही व्यक्ती आपल्याकडनं बातम्या काढून घेईल. अशा वेळी जर चेरीप्लम घेतलं तर आपल्याला सतत लक्षात आलं की अरे ह्याला काही सांगायचं नाही, ह्याला काही सांगायचं नाही, नाहीतर तो चार लोकांमध्ये उगीच ते जाऊन चहाडगिरी म्हणजे काय म्हणतात ना गॉसिपिंग करत राहतो. ही जी गोष्ट आहे ही चेरीप्लमनी साध्य होते. मग याचा फिजिकल कारणासाठी उपयोग कसा, तर चेरीप्लमचा उपयोग तिथे होतो जिथे काही बायकांना किंवा काही आजारांमध्ये टिपिकली मेनोपॉज नंतर बायकांना शिंकलं किंवा हसलं खोकलं की त्यांना पटकन लघवी होऊन जातं. थोडक्यात काय तर त्यांचा लघवीवरचा कंट्रोल राहत नाही. किंवा मग काही वेळा ना जुलाब होत असतील आणि मग काही वेळा जुलाबामध्ये पण असं वाटतं की इतकी घाईची लागलेली असते की अगदी जाईपर्यंत असं वाटतं की बहुतेक काय कपड्यातच होते की काय. म्हणजे काय तर पुन्हा हेच की माझा कंट्रोल राहणार नाही अशी मला भीती वाटते. तिथे तिथे चेरीप्लम द्या, तिथे तिथे त्याचा उपयोग होईल. पण जनरल जुलाब झाले काही असं काही घाईने जावं लागत नाही, जनरल गेलं की जुलाब होत आहेत, तिथे चेरीप्लमचा उपयोग नाही, कारण तिथे कंट्रोल जाण्याची भावना नाही. सो जिथे तिथे कंट्रोल जाण्याची भावना आहे आणि जिथे तिथे तुम्हाला पॉझिटिव्ह क्वालिटी म्हणून कंट्रोल द्यायचा आहे, संयम द्यायचा आहे, एखाद्यावरचं नियंत्रण द्यायचं आहे, रागावरचं असो, स्वतःवरचं असो, खाण्यावरचं असो, सो जिथे जिथे संयम आणि नियंत्रण कमी पडतंय तिथे तिथे चेरीप्लम, जिथे जिथे संयम आणि नियंत्रण वाढवायचं आहे तिथे तिथे चेरीप्लम. सो आपण चार औषधं बघितली, मिम्युलस, ॲस्पेन, रॉकरोज आणि चेरीप्लम. आणि आता पाचवं औषध हे सगळ्या आयांसाठी आहे. आया पण नाही, आजकाल ना पुरुषांना म्हणजे वडिलांना पण हे औषध लागतं. फार काळजी असते मुलांबद्दल, फार काळजी, इतकी काळजी की सतत तो मुलांचा विचार, आत्ता काय करत असेल, खाल्लं असेल का, अमुक असेल का, मी तिथे नाहीये, सारखं डोकावून बघायचं, अभ्यास करतोयस ना, हे करतोय ना, ते करतोय ना. म्हणजे मुलं वैतागून जातात की अरे काय माझं आयुष्य आहे की नाही. रेड चेस्टनट या व्यक्तीला आपल्या जवळच्या व्यक्तीबद्दल प्रचंड काळजी आणि चिंता असते. त्यांना असं वाटतं की आपण नसताना ही लोकं बहुतेक मरतीलच आपण जर नसलो तर यांच्या आजूबाजूला. त्याच्यामुळे यांची मुलं जी 40 वर्षाची असतात, जी IT मध्ये कामाला असतात हिंजवडीला, आणि ह्यांच्या आया त्या 40 वर्षांच्या, ज्यांना 40 वर्षाच्या व्यक्तीला जी मुलं समजतात अशांच्या आया त्यांना सांगतात की ऑफिसला पोचलास की मला मिस कॉल दे, मला व्हॉट्सअपवर कळव पोचलास की, बरं का. नाही गेला की ते फोन करून त्यांना विचारतात, पोचलास का रे, व्यवस्थित पोचलास ना, काही प्रॉब्लेम नाही ना, ऊन तू टोपी घातली तीस का रे, अमुक का. थोडक्यात आपण नसलो तर आयुष्य सगळं मरून जातील लोक, आपण नसलो तर सगळी जिंदगी बरोबर असं ज्यांना वाटतं, दुसऱ्यांची भीती, चिंता करतो विश्वाची, ते भारी होते ज्यांनी खरंच हे म्हटलं ते, पण यांना सगळ्यांना विश्वाची चिंता असते. आणि ह्याचं नक्की म्हणजे आपण नाही जिथे जिथे मी नाही तिथे प्रॉब्लेम येतील आणि मग त्या सगळ्यांना काहीतरी धोका आहे असं ज्यांना वाटत राहतं, यांना ज्या आई मन ज्या काळज्या असतात आणि ज्या आजकाल वडिलांना पण खूप असतात, ते सतत घेऊन येतात. जरा एकदा शिंकला की लगेच फोन येतो, एक शिंक आली त्याला सकाळी बरं का, आपण म्हणतो अहो शिंक काय कशामुळे येऊ शकते बरं का, नाकातलं पाणी ठीक आहे, जरा 2 ते एखाद दुसरा तास बघा, नाही अगदी कमी झालं तर द्या, पण नाही नाही त्यांना लगेच ते असे प्रचंड घालमेल होते त्यांना की अरे बापरे. ही सगळी जी भीती असते ना ती दुसऱ्यांबद्दल असते. त्यांना स्वतः ते किती शिंकलं तरी त्यांना काही प्रॉब्लेम वाटत नाही, पण मूल एक तरी शिंक आली तरी त्यांना सगळं मनात येतं. म्हणजे जरा नुसतं ठसकलं पोरगं, नुसतं <coughs> केलं की त्यांना असं वाटतं निमोनिया झाला, निमोनिया झाला, चला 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 ह्याला उचला नाही का. स्वतः अगदी 103 ताप पण अंगावर काढतील, पण बाकीच्या दुसऱ्या घरच्या लोकांना काही झालं की यांना चिंता वाटायला लागते, यांना काळजी वाटायला लागते, यांना भीती वाटायला लागते. या सगळ्यांना रेड चेस्टनट द्यायचं. ही खूप सेल्फलेस असते ही काळजी. आता ही सेल्फलेस काळजी काय ते आपण चिकरी ज्या आपण शिकू ना, चिकरीची काळजी सेल्फिश असते. चिकरी पण अशीच काळजी करतात सगळ्यांबद्दल, पण त्यांचा काहीतरी हेतू असतो त्याच्या मागे. सो चिकरी आणि रेड चेस्टनटमध्ये हा फरक आहे. रेड चेस्टनटची काळजी ही अत्यंत माऊलीसारखी असते की एकदम सगळ्यांची काळजी घ्या आणि पुढे जा, आणि अत्यंत निर्मळ काळजी असते त्यांनाही, पण तरी त्यांना त्रास देते आणि इतरांना पण त्रास देते. पण चिकरीची काळजी असते ना, चिकरी तुमची काळजी घेतील असं वाटेल की केवढी ह्याला काळजी आहे, पण त्यांचा काहीतरी हेतू असतो, तुमच्याकडनं काहीतरी मिळवायचं असतं, त्याच्यावर ते तुमची खूप काळजी घेतात. चिकरी येईल येईल पुढे येईल, आपण बोलत राहू, फक्त सारख्या औषधांची नावं घेत राहू जेणेकरून डोक्यात राहतील औषधं. तर ही झाली निगेटिव्ह क्वालिटी रेड चेस्टनटची. तर पॉझिटिव्ह क्वालिटी तुम्ही काय द्या रेड चेस्टनटला? तर पॉझिटिव्ह क्वालिटी ही की they get trust in destiny. नशिबावरचा, प्रारब्धावरचा विश्वास हेच औषध आहे या प्रकारच्या काळजीला. माझी मुलगी आत्ता समजा सायकलनी जात असेल पुण्याच्या रस्त्यांवरनं, तर पुण्याच्या रस्त्यांवर धोका आहे का? तो हो आहे. पण म्हणून मी 24 तास तिच्याबरोबर राहू शकतो का? तर नाही. कुठेतरी मला नशिबावर विश्वास ठेवून पाठवायला लागतं की बाई जा, तू नीट चालव, बाकीचं आता तुझ्यावर येऊन आपटले तर आपण काय करणार. पण म्हणून मी ती नीट चालवेल याची काळजी फक्त मी घेऊ शकतो, पण बाकी कोणीतरी मला जर असं भीती वाटत राहिली, अरे बापरे मग कोणीतरी येऊन धडकलं तर काय करायचं, तर मग काय करणार तुम्ही? तिला घरातच बसवून ठेवणार का? बरं घरात बसली तर ती नीट बसेल असं आहे का? काहीतरी पडेल, इकडनं तिकडनं पडूच शकतं की नाही. थोडक्यात काय, तर आपण खूप घाबरून काय घरात बसू शकत नाही, खूप घाबरून आपण हातावर हात ठेवून नाही बसू शकत. आपल्याला थोडासा नशिबावर विश्वास ठेवून बाहेर पडायला लागतं. आणि ज्यांचा नशिबावर विश्वास आहे की बाबा ठीक आहे, जे व्हायचं आहे ते होणार आहे, त्याला आपण तोंड देऊ, आणि नसेल होणार तर किती काही केलं तरी नाही होणार आहे. हा, देव तरी त्याला कोण मारी, असं आहे. सो समजा आपल्याला काहीतरी ऍक्सिडेंट होणार असेल तर तो घरात पण होईल, बाहेर पण होईल. जाऊया, आपण काम करत राहूया, आपण काम कशात थांबवायचं त्याच्यासाठी. हा विश्वास जो आहे तो विश्वास रेड चेस्टनटमुळे तुम्हाला मिळतो. पण हे सगळं दुसऱ्यांसाठी, म्हणजे दुसऱ्यांची जी काळजी वाटते त्या काळजीला उतारा हाच. अनेक लोक मुलांना दुसऱ्या शहरांमध्ये पाठवत नाहीत, मुलांना सायकलवरनं पाठवत नाहीत, कारण त्यांना भीती वाटत राहते की यांना ऍक्सिडेंट होईल, त्यांना काहीतरी होईल, त्यांना कोणीतरी लुबाडेल, त्यांचा कोणीतरी गैरफायदा घेईल. अशा लोकांना समजा रेड चेस्टनट दिला तर त्यांची नियतीवरची, प्रारब्धावरची निष्ठा जी आहे, त्याच्यावरचा विश्वास जो आहे तो दृढ होतो आणि त्याच्यानंतर त्यांना शांतपणा येतो. आणि मग ते म्हणतात ठीक आहे जा, आता काही लागलं तर फक्त मला फोन कर, जेणेकरून त्याचा त्या दुसऱ्या व्यक्तीलाही त्रास होत नाही त्यांच्या काळजीचा, आणि यांनाही त्रास होत नाही. 5 औषधं बघितली, पण 5 औषधांची लक्षात ठेवायची नाही आहेत नावं आपल्याला, फक्त कशा कशासाठी दिली आहेत ते लक्षात ठेवायचं आहे. थोडक्यात आपण एक औषध बघितलंय जे स्पेसिफिक फिअरसाठी आहे, एक औषध बघितलंय की जे दुसऱ्यांची काळजी करत बसतं, एक औषध बघितलंय ज्याला काही नॉन स्पेसिफिक कॉजलेस फिअर असतं, एक औषध बघितलंय ज्याचा स्वतःवरचा कंट्रोल जाईल अशी भीती वाटते, आणि एक पाचवं औषध बघितलंय ज्याला स्पेसिफिक आणि नॉन स्पेसिफिक कसं का असेना पण अत्यंत तीव्र स्वरूपाची भीती असते. मुद्दाम मी जराशी ऑर्डर वरती खालती केली, कारण औषधांची नावं आणि ऑर्डर लक्षात ठेवू नका, कशासाठी औषध देतोय ते लक्षात ठेवा, तर पटकन गोष्टी कळतील. ही जी 5 औषधं होती त्याच्यातून जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आला असेल तर त्याची त्याची नावं त्या त्या औषधांसमोर लिहून ठेवा की बाबा मी मगाशी म्हटलं तसं की काय शारदा वहिनी ज्या आहेत त्या शारदा वहिनी रेड चेस्टनट आहेत, कारण त्यांना सगळ्यांची काळजी असते, सतत मुलांना फोन करून त्रास देत असतात. सो शारदा वहिनी म्हणजे रेड चेस्टनट असं लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला रेड चेस्टनट लक्षात राहायला मदत होईल. आता एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ठरलं कसं की हे कुठलं औषध कुठल्या भावनेला द्यायचं, कुठलं औषध कुठल्या प्रकारच्या व्यक्तीला द्यायचं? पण असं नुसतं फूल बघून कसं काय कळलं त्यांना? तर प्रत्येक फुलाचा, प्रत्येक झाडाचा काहीतरी गुणधर्म असतो. ते झाड कुठल्या मातीमध्ये जन्माला येतंय, त्या ते फूल कसं दिसतंय, त्याची पानं कशी आहेत, ती पानं कशी, कुठल्या त्याची अरेंजमेंट कशी आहे, फुलाची अरेंजमेंट कशी आहे, फुलाचा रंग कसा आहे, या सगळ्या प्रत्येक, जसं आपल्याला प्रत्येकाला काहीतरी एक गुण असतात, गुणधर्म असतात प्रत्येक व्यक्तीचे, तसे प्रत्येक झाडाचे, प्रत्येक फुलाचे, प्रत्येक पानाचे पण गुणधर्म असतात. अगदी तुम्हाला त्याला डॉक्ट्रिन ऑफ सिग्नेचर आम्ही म्हणतो. एक साधं उदाहरण देऊया. हे झाड प्रत्येकाने बघितलंय. आपण रानावनातून डोंगरातून फिरताना लाजाळूची झाडं आपल्याकडे सगळीकडे आढळतात, महाराष्ट्रात तर नक्की. तुम्ही जर लाजाळूच्या झाडाच्या जवळ गेलात, त्याच्या पानांना हात लावला तर ते पानं स्वतः एकदम अशी मिटून घेतात. आणि समजा तुम्हाला असं विचारलं मी की काय हो, या फुलापासून समजा की या झाडापासून जर आपण औषध केलं तर ते कुठल्या स्वरूपाच्या लोकांना उपयोगाला येईल? सिंपल, जी लोक जरा कुठे कोणी बाजूला आलं, जरा कोणाचा जरा जवळ आलं की स्वतःला मिटून घेतात, अशा लोकांना लाजाळूच्या झाडाचा उपयोग होईल. थोडक्यात मिम्युलस सारखी लोक, मिम्युलस आणि लाजाळू साधारण सिमिलरच आहेत.
सो मिम्युलस आपण बघू नंतर की मिम्युलसच्या झाडाचा काय गुणधर्म आहे. थोडक्यात ह्याच्यावरनं प्रत्येक डॉक्टर बॅचने काय केलं, प्रत्येक झाडाचा अभ्यास केला की ते नक्की दिसतंय कसं, कुठल्या स्वरूपाच्या. म्हणजे तुम्हाला अजून एक उदाहरण देतो, ॲग्रीमनी नावाचं झाड आहे की जे ज्या भागातली जमीन ही ॲसिडिक असते तिथे ते झाड येत नाही, त्यांना आम्ल पद्धतीच्या आम्ल जमिनीवरती येत नाही, त्यांना अल्कलाईन जी माती एकदम ज्याच्यामध्ये ॲसिडिक काही नाही अशा मातीमध्ये येतं. त्याचा उपयोग कसा, तर अशा लोकांना युजली भांडणं बिंडणं आवडत नाही, त्यांना शांतपणा लागतो. जिथे शांती आहे, सगळं छान छान आहे, त्यांना करण जोहरचे पिक्चर आवडतात, त्याच्यामध्ये काही फारसं काही घडत नसतं, फार मोठे काही घडत नसतात. ते अनुराग कश्यपचे पिक्चर बघू शकत नाहीत, याच्यामध्ये कोणतरी कोणातरी मारत असतं, काही होऊ शकतं, कोणी शिव्या घालतात, इकडनं तिकडनं कापत असतात वगैरे, असले पिक्चर त्यांना बघता येत नाहीत. त्यांना सगळे असे छान छान पिक्चर लागतात. त्यातल्या त्यात कॉन्फ्लिक्ट म्हणजे काय, तर मूल उशिरा घरी येत आहे इथपर्यंतच करण जोहरच्या पिक्चरमध्ये घडतं, बाकी काही घडत नाही. असे पिक्चर त्यांना आवडतात. आणि ॲग्रीमनी लोकं अशा त्यांना ती अशा प्रकारची लोकं असतात. मग ते कसं कळलं, तर ती झाडं अल्कलाईन जमिनीवर जास्ती टिकतात, ॲसिडिक जमीन असेल तर ते टिकतच नाहीत, कारण त्यांना असं आवडत नाही कॉन्फ्लिक्ट बिन्फ्लिक्ट. हे डॉक्ट्रिन ऑफ सिग्नेचर थोडक्यात. तर आपण जसं मी मगाशी म्हटलं तसं की प्रत्येक औषध, आता आपण आता 5 औषधं शिकलो, ती आपण पुन्हा पुन्हा तिकडे जाऊया. आता आपण या सगळ्यांची डॉक्ट्रिन ऑफ सिग्नेचर पण पुढे मागे बघूया, पण ते पुढे बघूया पुन्हा. सतत आपण औषधं बोलत राहू आणि त्याच्यातून औषधं तुम्हाला कळत राहतील. आत्ता ही जी 5 औषधं शिकले ती पण पुढच्याला पुन्हा आपण एकदा रिपीट करणार आहोत, त्याचा रिकॅप घेणार आहोत. पुन्हा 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 औषधांचा संदर्भ येईल, पुन्हा पुन्हा शिकवत राहील, पुन्हा पुन्हा त्यांचा नावं घेत राहीन, त्यांना संदर्भ देत राहीन. पण जसं पहिल्यांदा आपण विचारत असतं की फक्त औषध घेऊन, हा एक प्रश्न आलाय की फक्त औषध घेऊन होतं का हो? म्हणजे मी फक्त एखादं औषध घेतलं, मला असं वाटलं की मी खूप घाबरट माणूस आहे आणि मग मी मिम्युलस, ॲस्पेन आणि रॉकरोज समजा या तिन्ही औषधं घेतलं तर सगळी माझी भीती निघून जाईल का? तर असं होईलच असं नाही. नाही तर काय फार सोपं होतं, नुसती नुसती तोंडात औषधं टाकत राहायची. औषधाने भीती कमी होईल पण ती कायमची जाईल का? नाही. त्याच्यासाठी थोडंसं आपल्या पर्सनॅलिटीवर, आपल्या स्वभावावर आणि आपले जे मगाशी म्हटलं ते आपले जे समज आहेत, काही पूर्वग्रह आहेत, काही आपल्या समजुती आहेत, काही ओपिनियन्स आहेत, त्याच्यावर पण काम करायला लागतं. आणि ते जर काम केलं तर व्यवस्थित सर्वार्थाने, म्हणजे औषधाचा काय म्हणतात ना, गरजच पडणार नाही, या लेव्हलला आपल्याला नक्की येत आहेत.